नमस्कार. पंजाबरावांचा मोठा दावा, या जिल्ह्यात 28 फेब्रुवारीपर्यंत राहणार अवकाळी पाऊस व तसेच गारपिटीचा इशारा. बघूयात सविस्तर माहिती. ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabarao Dakh यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात अवकाळी पावसाची पुन्हा पोषक परिस्थिती तयार होत आहे. खरे तर गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामान प्रामुख्याने कोरडे होते, पण आता ही परिस्थिती पुन्हा एकदा बदलू पाहत आहे. देशातील उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड येथे गारपीट होण्याची शक्यता तयार होत आहे. याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रावर देखील जाणवणार आहे. तसेच 28 फेब्रुवारीपर्यंत अर्थातच 2 दिवस महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ अवकाळी पावसाची शक्यता आहे. विशेष म्हणजे या कालावधीत राज्यातील उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागात ढगाळ हवामान देखील कायम राहणार आहे. एवढेच नाही तर मराठवाड्यातील हिंगोली आणि परभणी व आजूबाजूच्या परिसरात किंचित स्वरूपात पाऊस बरसणार असे देखील त्यांनी सांगितले आहे. विदर्भातील या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, अचलपूर, अकोट, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, हिंगोली, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये या कालावधीत अवकाळी पावसाची शक्यता तयार होत आहे. यामुळे संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेष काळजी घेण्याची आवश्यकता असल्याचे पंजाबराव यांनी म्हटले आहे. एकंदरीत गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.